या ठिकाणी आज सर्व फाटकर धनगर बांधवांना, तरुण मित्रांना आज भेट दिली आणि आपला सगळ्यांचा विषय फक्त एकच की महाराष्ट्रातील जो धनगर बांधव आहेत यांना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी गेल्या दोन हजार चौदा साली धनगर बांधवांना शब्द दिला की आम्ही पहिल्याच कॅबिनेटमध्ये तुम्हाला एस टी प्रमाणपत्र देऊ. सुट्रेपाडा या पुण्यनगरीमध्ये तारखेपासून बेमुदत धरणे आंदोलन अभिलाल देवरे करणार आहेत आणि सर्व महाराष्ट्रातील धनगर बांधव तसेच नवलाने बांधव आंदोलनाच्या ठिकाणी उपस्थित राहतील. बरोबर आहे का मित्रांनो? बरोबर. कारण आमच्या मुलांना शिक्षणासाठी तुम्ही योग्य ते निर्णय द्या. मुलांचं आणि शिक्षण झाल्यानंतर आमच्या मुलांना तुम्ही नोकराची हमी द्या. आम्ही बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्यानुसार छत्तीस क्रमांकावर धनगर समाजाला आम्ही एस टी मध्ये आहोत. आमचा घर क्रमांक जर छत्तीस असेल आणि आम्हाला तुम्ही एस टी मध्ये असून सुद्धा राजकीय खेळी करून धनगर आणि र र आणि चा प्रयत्न करून आम्हाला तुम्ही आमच्या हक्कापासून बाजूला का ठेवताय? भारतीय राज्यघटनेचा कलम क्रमांक चौदा म्हणते आम्ही एस टी मध्ये आहोत, जे आदिवासी बांधवांना मिळतं तेच आम्हाला मिळतं, आम्ही भटक्या विमुक्त आहोत. मग कलम चौदा मध्ये आम्हाला समानतेचा हक्क आहे. त्याच पद्धतीने कलम पंधरा चार, सोळा चार, कलम एकोणावीस म्हणते ए बी जी आम्हाला एकत्र येण्याचा अधिकार आहे. बरोबर आहे मित्रांनो? त्यानंतर कलम क्रमांक एकवीस आणि एकवीस म्हणतो आम्हाला शिक्षणाचा अधिकार आहे. बरोबर आहे. पण माझ्या भटक्या विमुक्त समाजाला जर शिक्षणासाठी जर अडचण येत असेल आणि शिक्षण करण्यासाठी त्याने जरी प्रयत्न केले पण त्याला शिक्षण करून जर नोकरी मिळत नसेल, प्रशिक्षण देऊन जर त्यांना नोकरी मिळत नसेल तर या राज्यामध्ये आमच्या समाज बांधवांवर अन्याय होत आहे, असा आमचा संपूर्ण अडीच कोटी धनगरांचा वाद दावा आहे. बरोबर आहे? माझ्या तरुण पिढीला तुम्ही शिक्षणाचा अधिकार द्यावा, माझ्या शिकलेल्या बांधवांना तुम्ही रोजगाराची हमी द्यावी, माझ्या कष्टकरी माता भगिनींना तुम्ही त्यांना योग्य त्या योजनामध्ये लाभ द्यावा. तुम्ही ओबीसी मध्ये टाकून आम्हाला घरकुलापासून सुद्धा वंचित ठेवलेलं आहे. धनगरांना तुम्ही सांगतात पंधरा प्रधानमंत्री आवास मध्ये तुम्हाला मिळेल, यशवंतराव वडकर मध्ये मिळेल. मी स्वतः अभिलाल देवरे दावा करतो.
बांधवांचं ऑनलाईन मध्ये नाव येऊन सुद्धा ते डिलीट केलं जातं. असं राजकीय खेळी करून माझं स्वतःचं नाव सुद्धा डिलीट केलं गेलं होतं. म्हणजे अशा हो सुट्रेपाडा ग्रामपंचायत मध्ये, आनंदखेडा ग्रामपंचायत म्हणजे असं जर प्रत्येक एखादा गोर गरीब एखादा आमचा धनगर बांधव असेल त्याला जर घरकुल पासून सुद्धा तुम्ही वंचित ठेवले जातात, रोजगारापासून रोजगारापासून तुम्ही वंचित ठेवतात, तर हा अन्याय आम्ही किती दिवस सहन करू?
मोबाईल लिहू मापा लिहू अशी.
आपल्या देशामध्ये संविधान आहे की नाही? आणि संविधान जर असून माझ्या बापाने जर सर्वांना सारखा समान हक्क दिलेला आहे तर तो समानतेचा हक्क आम्हाला मिळावा.
थांब रे.
कलम क्रमांक तेवीस असे म्हणते, मजुरी विरुद्ध तुम्ही बंदी घालू शकत नाही.
काय कर रे, ऑनलाईन चालू आहे रे, गुचूप रे.
या सर्व हक्कांच्या आधारावर आणि आंतरराष्ट्रीय युडार बाहेर राज्यामध्ये जर माझ्या धनगर बांधवांना एस टी प्रमाणपत्र मिळाले असेल, त्यांना जर एस टीचा अधिकार मिळत असेल तर तुम्ही आम्हाला एन टीचा गाजर दाखवून किती दिवस आमची फसवणूक करणार? गेल्या पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त आमचा समाज वंचित आरक्षणापासून राहिलेला आहे. किती दिवस वंचित ठेवणार? मान्य नरेंद्र मोदी साहेबांना माझा एकच प्रश्न आहे, गेल्या चौदा साली तसेच देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा माझा शब्द आहे की गेल्या दोन हजार चौदा साली तुम्ही दिलेला शब्द पूर्ण करा. अत्यंत लबाड बोलून किती दिवस तुम्ही लबाड्या मारणार? आणि जर तुमचा जर असा चालत असेल, राज्यामध्ये तुमची सत्ता आहे, भाजप शिवसेनेची सत्ता आहे आणि केंद्रामध्ये सुद्धा भाजप शिवसेनेची सत्ता आहे, आणि तुमची सत्ता असताना जर तुम्ही आम्हाला आरक्षणापासून वंचित ठेवत असाल तर येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीला तुमची अवकात दाखवल्याशिवाय धनगर समाज मागे ठेवणार नाही. येणारा काळ तुमच्यासाठी अत्यंत महत्वाचा असेल. संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर समाज आज या आरक्षणाच्या माध्यमातून, या आंदोलनाच्या माध्यमातून काळी दीपावली केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि जर आम्ही काळी दीपावली केली तर नरेंद्र मोदी साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला अभिलाल देवरेचा आव्हान आहे, येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर सुद्धा आम्ही निषेध करू आणि तुमचा काळा बॅनर लावल्याशिवाय आम्ही सुद्धा सोडणार नाही. कारण तुम्ही किती दिवस शिफारस देतात, किती दिवसाने देतात, किती दिवस तुम्हाला लागतात?
त्याला म्हण त्याला म्हण टॉर्चा खाल कर म्हणा रे.
जर माझा एखादा धनगर बांधव या मुलाने जरी अभ्यास केला असता दोन हजार चौदा पासून तर आजपर्यंत त्याची पीएचडी झाली असती, तो मोठा अधिकारी झाला असता.
लाईव्ह चालू आहे. वर देखील ना.
एवढ्या आमच्या धनगरांमध्ये एवढी ताकद आहे. मग देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही वकील असून, तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री असून तुमची पीएचडी कमी पडते का? तुमचं शिक्षण अपूर्ण पडतं का? मग तुम्हाला माझ्या बापाने दिलेलं आरक्षण संपवायचं आहे की काय, हा जबाब विचारण्यासाठी सुट्रेपाडा या ठिकाणी अठरा तारखेपासून सकल धनगर समाजाच्या वतीने धरणे आंदोलन. म्हणून देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी साहेब निषेध करण्यासाठी आणि आमचा हक्क मिळवण्यासाठी सुट्रेपाडा गावामध्ये संपूर्ण धनगर समाज उपस्थित राहतील. बोला भारत माता की भारत माता की संविधान, संविधान संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मल्हारराव वडकरांचा मल्हारराव वडकरांचा पुण्यश्लोक अहिल्या देवींचा पुण्यश्लोक अहिल्या देवींचा छत्रपती शिवाजी महाराजांचा फुले शाहू आंबेडकरांचा पुण्यश्लोक अहिल्या देवींचा भगवान वीर एकलव्यांचा.
जय. जय. जिंदाबाद. जिंदाबाद. विजय असो. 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 विजय असो.
इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हो, बोला. चाल द्या ना.
आपले धनगर समाजाचे नेते अभिलाल दादा देवरे यांनी अठरा तारखेला धनगर समाजासाठी आरक्षणाचा मुद्दा मांडला आहे. तरी अठरा तारखेला सगळ्यांनी उपस्थित राहा हीच नम्र विनंती करतो.
चला.